समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. अत्यंत दुःखद, वेदने वेदनादायक आज मराठवाड्याची स्थिती झालेली आहे. एक घरामध्ये आराम करणारे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते ज्येष्ठ नागरिकसुद्धा आज रस्त्यावर उतरून आज त्या पूरग्रस्तांसाठी आपल्या परीनं काय मदत होईल ती मदत करण्याचं त्यांची ही धडपड ह्या ठिकाणी दिसून येत आहे. अत्यंत त्यांच्या म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं ते कमी आहे. आज अनेक वयस्कर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत आणि ह्यांना कोणी सांगितलं नाही, कुणाचे आदेश नाहीत, सरकारचा आदेश नाही, पण सो स्वयं म्हणजे स्वतःहून हे आज मानव मानवाला मानवाचं नातं कसं असतं हे आज त्यांचं ताजं उदाहरण आज आपल्या लातूर शहरामधून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आज त्यांनी या मदतीचा हात घेऊन आपल्यापर्यंत येत आहेत आणि त्यांच्या हातामध्ये आपण मदत कराल आणि पूरग्रस्त जे शेतकरी असतील, सर्वसामान्य माणसं असतील, ह्या नागरिकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न आपल्या परीने ते करण्याचा प्रयत्न करणं करत आहेत. पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. कसं कसं मार्गक्रमण आहे आणि कशा कशा पद्धतीची आणि कोणत्या कोणत्या स्वरूपाची आपण मदत घेणार आहात, पहिला आपला परिचय.
सर, मी प्रकाश घातगिने, ज्येष्ठ नागरिक संघाचा सचिव. या <clears throat> ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आम्ही नियोजन केलेलं आहे की आता मराठवाड्यावर आलेलं संकट, अतिवृष्टी व पूर यामुळं जे शेतकरी हवालदिल झालेला आहे. अनेक टी व्ही चॅनलवर आपण बघितलेलं आहे की सगळ्या शेतकऱ्यांची घरं पडलेली आहे, गुरं वाहून गेलेली आहे, शेत जमीन वाहून गेलेली आहेत आणि यामध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे, पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यावरच नाही तर महाराष्ट्रावर या अतिवृष्टीचं संकट आलेलं आहे. या संकट समयी जो बळीराजा पोशिंदा जो आपण म्हणतो त्याच्या पाठीशी आपण उभं राहावं या भावनेतून आपण कर्तव्य म्हणून आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आम्ही दोन दिवस ही मदत फेरी काढण्याचं नियोजन केलेलं आहे. आज एक दहा दोन हजार पंचवीस हा जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आहे. याचं औचित्य साधूनच आम्ही शिवाजी पुतळा ते राजीव गांधी चौक या दरम्यान आम्ही मदत फेरी काढत आहोत आणि उद्या दोन ऑक्टोबर गांधी जयंती आणि दसरा या निमित्तानं आम्ही शिवा महात्मा गांधी पुतळा ते गोलाईचा परिसर, पूर्ण गोलाईमध्ये परिसर सकाळी दहा ते दोन या वेळामध्ये आम्ही मदत फेरी करणार आहोत. आणि ही मदत फेरीमध्ये जी जमा झालेली रक्कम आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीला आमच्या ज्येष्ठां ज्येष्ठ नागरिक संघाचा वाटा आणि ही जमा झालेली रक्कम यातून जी रक्कम तयार होईल ती मुख्यमंत्री सहायता निधीला कलेक्टरच्या मार्फत आम्ही ती रक्कम देणार आहोत. पोलीस टाईम पोलीस क्राईम न न्यूज आमची दखल घेतली त्याबद्दल ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो.
खरोखरच अ, आभार व आभार व्यक्त करण्याची गरज आहे. माझं पण काही कर्तव्य आहे, पोलीस क्राईम न्यूजच्या टीमचं सुद्धा कर्तव्य आहे. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीनं आपणास पोलीस क्राईमची मदत लागेल, तुम्हाला ज्या ज्या पद्धतीनं कोणतं सहकार्य लागेल ते पोलीस क्राईम न्यूजच्या वतीनं तर आपण करणारच आहोत आहोत. पण प्रत्येक तुमचा ज्या ज्या लातूर लातूर शहरामध्ये ज्या ज्या नागरिकांकडे, ज्या ज्या लोकांकडे हे ज्येष्ठ नागरिक येणार आहेत त्या त्यांच्या वयाचा विचार करून आणि आपल्या मराठवाड्यावर जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्याला कुठंतरी आपल्या परीनं जे शक्य होईल ते मदत आपण करताल. ह्याच ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.